आणि राऊत साहेब मला तोपर्यंत एवढंच एका वाक्यात माहीत होते, सौ दाऊद की एक राऊत की. आणि टी व्ही लागला की राऊत साहेब दिसायचे आणि ते कायम आक्रमक असायचे. म्हणलं आता नाही म्हणलं ते तिथे गेल्यावर मारतात का काय. आणि मी गेलो त्यावेळेस इलेक्शनचा काळ होता, मला वाटलं आपल्याला काही वेळ मिळणार नाही. बाहेर उभा राहिलो मी आणि अचानक म्हणले तांदळे का, म्हणलं. मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो तर ते सगळं विसरून गेले आणि लगेच पुस्तकावर बोलायला लागले. मी असं असं पुस्तक लिहिलं, हे ईडी बीडी, ईडीची भीती वाटते का म्हणले तुला? म्हणलं सर अजून ती अवकातच नाही झाली की ईडीपर्यंत आपण जाऊ, आणि नावात शरद आहे माझ्या, त्यामुळं अशी काही भीती वाटली नाही. आणि मग ते ड्राफ्ट मी घेतला, वाचला. नंतर मला खरंच बाहेर आल्यावर भीती वाटली जरा. म्हणलं अरे अंगलट येण्याचं प्रकरण आहे. परत म्हणलं जाऊ द्या, हे लोक दिग्गज आहेत एवढे, हे ज्यावेळेस मागं हटत नाही त्यावेळेस आपण सामान्य माणूस म्हणून आणि तरुणांचे प्रतिनिधी म्हणून आणि एक तरुण प्रकाशक म्हणून मागं हटायचं. आणि त्या दिवशीपासनं राऊत साहेबांचा किती राज्यसभेत त्यांचं अधिवेशन असेल, कुठं असेल, त्यावेळेस त्यांचा फोन यायचा, हां काय चाललं, एडिटिंग झाली का, मला एकही चूक नको आहे. मला राऊत साहेब राऊत साहेबांचा रोखठोक, मी तर मार्मिकचा खूप मोठा फॅन आहे लहानपणापासून, पण राऊत साहेबांचे सगळे आर्टिकल्स वगैरे तर मी ऑलरेडी वाचत होतो आणि मला माहीत होतं त्यात शब्दां प्रत्येक शब्दात धार किती, तर एकही शब्द बिना धारेचा असा त्यांनी एडिट करू दिला नाही किंवा आमच्यावर दबाव टाकला नाही की ही शब्द तुम्ही नीट करा, तुम्हाला कळतंय का. <clears throat> आणि आमच्यावर दबाव होता एक की इतका मोठा संपादक, म्हणजे म्हणजे आज भारतातले सगळ्यात मोठे संपादक म्हणता येतील, तर एवढा मोठा संपादक आपला एखादी गोष्ट सांगितली तर ऐकतोय, हा नम्रपणा मला त्यांच्यात जाणवला. आणि पुस्तकाविषयी स्वतःच्या पुस्तका म्हणजे अपत्य असतं, त्याच्यावर किती प्रेम करावं हे राऊत साहेबांकडून <clears throat> मला स्वतःला शिकायला मिळालं. आणि चार पाच सहा महिने आम्ही कंटिन्यू एडिटिंग प्रूफिंग चालू होती, याच्यात ते पुस्तक तयार झालं. आणि पुस्तक तयार झालं, आम्ही तर नवीन तरुणांचे पुस्तक पब्लिश करणारे होतो, त्यात राऊत साहेबांसारखा एक <clears throat> अण्वस्त्राचं पुस्तक यायला म्हणल्यावर आम्ही सगळे हादरलो होतो. पण <clears throat> त्यांनी कुठलाही तो अविनेश न दाखवता ऑफिसवर आले, आमच्या सगळ्या एडिटर्सशी बोलले आणि सगळ्यांशी मुक्त संवाद केला. त्यामुळे हे पुस्तक आमच्या प्रकाशन संस्थेला हे स्वतःचं पुस्तक वाटलं आणि ते पुस्तक <clears throat> दोन तीन महिन्यापूर्वी तयार झालं. तयार झाल्यानंतर आम्ही म्हणले पब्लिश कधी करायचं, तर साहेबांनी तारीख काढली की सतरा मेला करू आणि सतरा मेला प्रकाशनाची तारीख ठरली. त्याच्यात मध्येच युद्ध आलं गेल्या आठवड्यात आणि युद्ध आल्यानंतर शुक्रवारी मी जरा दचकलो, म्हणलं युद्ध आलं, कार्यक्रम चालतो की नाही, कारण की देशप्रेमाने सगळा देश पेटला होता. मी म्हणलं साहेब आपण कार्यक्रम पोस्टपॉन्ड करू. रात्री फोन केला अकरा, म्हणलं साहेब पोस्टपॉन्ड करू, जूनमध्ये कार्यक्रम. साहेब म्हणले नाही नाही, हे सोमवारपर्यंतचं नाटक आहे, म्हणले आपला कार्यक्रम वेळ.